कसं आहे माहिती आहे का, आपली ताकद जर एकदा आपल्याला कळाली ना की आपल्याला जीवनाचा कोणताच रस्ता अवघड जाणार नाही. रस्ते अवघड का जातात, आपल्याला ताकद का नाही कळाली, म्हणून आपल्या आयुष्यामध्ये नेमक्या अडचणी का येतात, ह्या प्रत्येक गोष्टीवर आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे एम एस राज या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बहुतेक वेळेला आपण आपल्याला आपली ताकद का कळत नाही, आपण जीवनामध्ये प्रत्येक वेळेला अयशस्वी का होतो, कारण याचं सर्वात महत्त्वाचं एक कारण आहे की आपल्याला आपली ताकदच कळाली नाही. ज्या ज्या वेळेला आपल्याला आपली ताकद कळेल ना की आपण कधीच मग आपल्या जीवनाच्या रस्त्यावर माघार घेणार नाही. तुम्हाला वाटतं का तुम्ही कमजोर आहात? तुम्हाला वाटतं का मी ही गोष्ट पुरेपूर करण्यासाठी पूर्ण एबल नाही म्हणून? जर असं वाटत असेल ना तर आपल्याला थोडंसं पाठीमागं जावं लागेल. याच्याही अगोदर सर्वात महत्त्वाचं आपल्याला कळावं लागेल की मी कोण आहे. मित्रांनो, ईश्वराने आपल्याला ह्या जीवनामध्ये मानव जीवनच का दिलं, या प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागं ईश्वराचं काहीतरी कारण आहे. कारण त्यानं आपल्याला माणूसच का बनवलं, कारण याच्या पाठीमागे कारण असं आहे, मला असं वाटतं की त्याला आपल्याकडून खूप काही आयुष्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी करून घ्यायच्या होत्या. जे काही आपल्याकडून बाकी काम आहे ते काम त्याला करून घ्यायचं होतं, म्हणून कदाचित त्याने आपल्याला ईश्वराचा माणसाचा जन्म दिला असेल. जर समजा त्याला आपल्याला जन्म द्यायचा असता तर त्याने आपल्याला किडा मुंगी मांजर काहीही बनवलं असतं. आणि जरी समजा त्याला माणसाचा जन्म द्यायचा असता तर त्याने जन्म दिल्या दिल्या पण आपल्याला मारून टाकलं असतं. पण आजही आपण जिवंत आहोत याचा अर्थ एकच आहे की आपल्या हातून आणखी आपल्याकडून काहीतरी करणं बाकी आहे. मग काय करणं बाकी आहे याचा तपास घ्या. तुम्ही जिवंत का आहात याचा तपास घ्या. आणि खरंच जर आपल्याला वाटत असेल की मी कमजोर आहे, मी कुठल्या तरी गोष्टीमध्ये कमी पडतो, ज्या ज्या वेळेला तुम्हाला असं वाटत असेल की मी कमजोर आहे त्यावेळेला मित्रांनो थोडंसं पाठीमागे इतिहासामध्ये जा. इतिहासामध्ये जर गेलात तर शिवाजी महाराजाचं उदाहरण घ्या, तुम्ही डॉक्टर आंबेडकर घ्या किंवा थॉमस एडिसन घ्या, कुणीही घ्या. कारण शिवाजी महाराज उंचीने फार कमी होते, शरीरयष्टी छोटीशी होती, तरीही जर ध्येय उच्च असेल, तुमच्या मनामध्ये जिद्द असेल तर अफजल खानासारख्या आवाढव्य माणसाचा, राक्षस काय माणसाचा कोथळा सुद्धा बाहेर काढू शकतो. मग शिवाजी महाराजांनी आपल्या त्या गोष्टींवरती मात केली. थॉमस अल्वा एडिसन वर्गामध्ये अत्यंत ढ असणारा व्यक्ती, पण तोच व्यक्ती आज पूर्ण जगाला उजेडात आणण्याचं काम केलं, पूर्ण जगाला त्याने प्रकाश देण्याचं काम केलं, कारण त्याने त्याच्या कमजोरीवर बघितलं नाही आहे. तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जर बोलायला गेलात मित्रांनो, जाती व्यवस्थेमध्ये सर्वात खालच्या जाती व्यवस्थेमध्ये जन्माला आलेले, त्या काळामध्ये सर्व गोष्टी प्रभावाच्या विरुद्ध असल्यानंतर सुद्धा, त्यांच्या विरोधात असल्यानंतर सुद्धा त्यांनी एवढा मोठा इतिहास निर्माण केला, आपल्या जातीला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, ह्या भल्या मोठ्या भारत देशाचं संविधान लिहिलं.
मग त्यांनी जर त्यांच्या कमजोरीच बघितल्या असतात तर ह्या महापुरुषांकडून, ह्या प्रत्येक गेलेल्या माणसाकडून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. पण जर आपण डोळे मिटूनच बसलेले असतील तर तुमच्या समोर साक्षात परमेश्वर, साक्षात ईश्वर जरी आला तरीही आपले डोळे उघडणार नाही. बरेच वेळेला असं म्हटलं जातं की झोपलेल्या माणसाला उठवणं फार सोपं असतं. काय की झोपलेल्या माणसाला उठवणं फार सोपं असतं, पण जो झोपेचं सोंगच घेऊन झोपलेला आहे ना त्याला उठवणं कधीच शक्य नाही आहे. आपल्याही डोळ्यावरची झापडी काढा, आपली ताकद समजून घ्या, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला काय करायला पाहिजे. ज्याही वेळेला तुमच्या आतमध्ये असणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळतील त्यावेळेला ह्या जगात येणारी कोणतीच अडचण मित्रांनो तुम्हाला अडवणार नाही. त्यासाठी पता करा, त्यासाठी तपास करा की मी का आहे, मला काय करायचं आहे. ज्याही वेळेला तुमच्या ह्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल मित्रांनो, तेव्हा तुम्ही जीवनामध्ये एक बिलकुल डायनामिक सारखं काम करू शकता. तुम्ही सुद्धा स्वतःला प्रकाशमान करून इतरांना प्रकाशित करू शकता. तपास घ्या, बघा की तुमच्यामध्ये कोणता अंधार आहे जो तुम्हाला पुढे जाऊ देत नाही, कोणत्या अंधारामध्ये तुमचे पाय चाचपडत आहेत, का बरं तुम्ही तिथं रुतून बसले बसलेला आहात. जर तिथून बाहेर यायचं असेल तर तुम्हाला भीतीच्या थोडंसं समोर यावं लागेल. आणि बरेच वेळेला म्हटलं जातं की डर के आगे जीत होती है. आणि खरंच आहे मित्रांनो, भीती फक्त तिथपर्यंतच आहे जिथपर्यंत तुम्हाला भीती वाटते. त्या भीतीच्या पुढे निघून गेलात ना की पूर्ण प्रकाश असतो. भीती म्हणजे अंधार आहे आणि हिंमत म्हणजे प्रकाश आहे. प्रकाशामध्ये या, तुम्हाला भीती कधीच वाटणार नाही. आशा असे आशा आहे मित्रांनो की तुम्हाला माझं हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं काही चुकत असेल तरीही मला सांगू शकता. इथून पुढं आपल्या प्रत्येकालाच जीवनामध्ये कुठंतरी समोर जाण्यासाठी कुठंतरी माझे दोन शब्द कामात यावे. तुम्ही आणि तुमच्यासोबत मीही, आपण सर्वजण मिळून ह्या जीवनाला यशस्वी करूयात. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.